खूप वर्षाचा कालावधी झालेला होता. आत्ता माझी आई कुठे आहे? आणि त्यावेळेस नंद सुनंदानी सांगितलं, ध्रुवा तू सुनीतीचा मुलगा आहेस, तुझ्यावर संस्कार सुनीतीचे आहेत, त्यामुळे तू जिथे चालला त्याच्या आधी जे विमान चाललेलं आहे ते सुनीतीचं आहे आणि त्याच्या मागून जाणारं विमान ते तुझं आहे. आणि म्हणून हे जे आख्यान आहे हे आम्हाला शिकवण्यासाठी आहे. मी सुरुची बनायचं का मी सुनीती बनायचं? ईश्वराच्या ज्ञानाबद्दलचा अंधकार निर्माण करणारा पुत्र माझ्या पोटी यावा का साक्षात परब्रह्म परमात्म्याने त्याच्या डोक्यावर हात ठेवावा असा पुत्र माझ्या पोटी यावा? आणि हा पुत्र साधनेनी आणायचा आहे, माझ्या क्रियमाण कर्माने आणायचा आहे. प्रारब्धाने तर सगळ्या गोष्टी वेगळ्याच आहेत. माझ्या क्रियमाण कर्मावर माझा इतका अथांग विश्वास पाहिजे, माझा इतका दृढ विश्वास पाहिजे की मी केलेलं क्रियमाण कर्म हे उपभोगास्पदच असणार आहे. म्हणून आज आम्हीही सगळ्या जणी खऱ्या अर्थाने सुनीतीच आहोत. आपण अभिमानाने सांगायचं आम्ही सुनीतीच आहोत. तिच्यामध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक आहे? काहीही फरक नाही आहे. आज आमचे मुलं बारावी झाले की घर सोडून बाहेर जातात शिक्षणाला. अशी कोणती आई आपल्यापैकी की जी मुलाचा उत्कर्ष खुंटीत करण्यासाठी आपल्या दाव्याला बांधून बसले, हे नको रे बाबा घरातच राहा? कोणती आई आहे? काळजावर दगड ठेवतो आपण. आपल्याला सगळ्यांना माहिती असतं लेकराला यावेळेस काय पाहिजे, आणि ते जर घरातून बाहेर गेल्यावर त्याला नाही मिळालं तर? पण प्रत्येक आई ही काळजावर दगड ठेवते आणि मुलाला म्हणते, बेटा एकदम छान, तू जा, काय लागेल ते तुला मी देते. आणि जेव्हा लेकरू घरातून बाहेर जाताना म्हणतं माझं काही विसरलं का? आठवा, आपल्या प्रत्येकीच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग आलेला आहे. माझं काही विसरलं का? त्यावेळेस आईचं पोट तीळ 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 तुटतं. लेकरा, सगळं तुझं इथंच आहे, पण तू सगळं सोडून जातोय. आणि हा काळजावर दगड ठेवण्याची शिकवण आम्हाला सुनीतीने दिलेली आहे. आणि म्हणून आज उज्ज्वल भारत बनवायचा, आज ज्ञान द्यायचं, आज सर्वांगीण विकास करायचा, हे धडे देणं, ही शिकवण देणं ती सुनीती आहे. आणि आपल्या पोटी ध्रुवालाच आणणं ही शिकवण आम्हाला उत्तानपाद राजाच्या चरित्रातून मिळालेली आहे.